marathi साहित्य संमेलनाचं नियोजनाचं आपल्याला भाग्य लाभलेलं आहे. त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्व सातारकर जमलेलो आहोत. सर्वांचे हार्दिक स्वागत.
भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी.
आजच अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि या साहित्य परिषदेची जी आज बैठक झाली, त्यांची निवड समिती जी होती यांनी पुण्यामध्ये निर्णय घेतला आणि आपल्याला सातारला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 99 हे आपल्या इथं घेण्याचं त्यांनी आज जाहीर केलं. मला वाटतं पहिलं तर आपण सर्वांनी सातारकर म्हणून साहित्य परिषदेच्या सर्व सदस्यांचं आभार मानलं पाहिजे की हा मान त्यांनी आपल्याला सातारला दिला. त्याचबरोबर अध्यक्ष मिलिंद जोशी, त्याचबरोबर सर्व त्यांचे समितीतले सदस्य, सर्वांचंच मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. अनेक वर्षाची आमची, मला वाटते 12 वर्ष तरी आपला प्रयत्न चालला होता. दरवर्षी आम्हाला वाटायचं की आता नंबर लागल, आता आपण सगळ्यांना भेटलोय, सगळ्यांना माहित आहे आपल्याला साहित्य संमेलन घ्यायचंय आणि आम्हाला सगळ्यांना मनापासून हे होती की आपण हे करू शकतो, हे साहित्य संमेलन आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो. तशी क्षमता इथं उभ्या असणाऱ्या किंवा प्रत्येक इथं आलेल्या सातारकराच्या मध्ये आहे की यशस्वीरित्या हे साहित्य संमेलनाचा जो शिवधनुष्य आहे तो पेलण्याची. पण एक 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 वर्ष पुढं होत गेलं, नंतर मग दिल्लीला झालं, मला वाटते नंतर मधल्या काळात फॉरेनला पण झालं. पण आम्ही मागं नंतर अगदी काठावर आलो होतं की यंदा आता सातारला मिळेल, पण त्यावेळेला अमळनेरला गेलं आणि परत आपण, पण मला वाटते ज्याचा विनोदनं उल्लेख केला की 66 आणि 99 हा मला वाटतं योगायोग जुळायला पाहिजे होता असं म्हटलं पाहिजे. भाऊसाहेब महाराजांनी 66वं घेतलं होतं. आता आपल्या काळामध्ये आपल्या याच्यामध्ये आज 99वं आपल्याकडं आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात उलटा नंबर आहे फक्त, तो 66 आहे आणि हा 99 आहे. आणि नक्कीच हा योगायोग हे आहे की आपल्याला आता ही जबाबदारी दिली आहे. ही काही एकट्या जे शिवेंद्रराजे किंवा एकटा विनोद किंवा हरीश किंवा आपले सावंत साहेब अध्यक्ष किंवा ही कुणाच्या एकट्याची नाही आहे. आज हा माझं म्हणणं आहे की हा संपूर्ण सातारा जिल्ह्याचा मान आहे असं म्हटलं पाहिजे.